नमस्कार, मी सिद्धेश विजय राणे, Maharashtra Police Family Sanghtna Maharashtra राज्य संपर्क प्रमुख. काल नालासोपाऱ्यातून सकाळच्या वेळेत आम्हाला एक कॉल आला. त्या कॉल आल्यानंतर नालासोपारा ईस्ट डिमार्ट समोर एक मोठी होर्डिंग पडण्यात आलेली होती. रात्रीची वेळ असल्यामुळे तिकडे जीवितहानी कोणती झाली नाही, पण तो जो एरिया आहे त्या एरियामध्ये वर्दळीचा एरिया आहे. जर हाच बॅनर जर दिवसा ढवळ्या पडला असता तर जीवितहानी होण्याची शक्यता होती. वसई विरार महानगरपालिका हद्दीत जेवढे होर्डिंग आहेत तेवढे काढण्यात यावे, कारण मुंबई येथे एक मोठा होर्डिंग पडून निष्पाप लोकांचे बळी गेले होते. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने आदेशानुसार सर्व महानगरपालिका यांना सर्व होर्डिंग काढण्यास सांगितले, तरी वसई विरार महानगरपालिकांनी निम्मे होर्डिंग काढण्यात आले. माननीय आयुक्त पवार साहेब यांना Maharashtra Police संघटनेमार्फत निवेदन करतो की आपल्या हद्दीत जेवढे धोकादायक होर्डिंग आहेत तेवढे काढण्यात यावे. आजकालच बघितलं तर ज्या आता जेव्हा तुम्ही होर्डिंग काढले, महानगरपालिकेने जेव्हा होर्डिंग काढायची कामं चालू होती त्यावेळेस काही ठिकाणी रोडच्या लगत नवीन होर्डिंग बांधण्यात आलेले आहे. ते कायदेशीर या बेकायदेशीर आहे हे तर आम्हाला माहित नाही, पण त्याची पूर्ण सूचना ते धोकादायक आहे का नाही आहे याची पूर्ण तुम्ही तुमच्या सह आयुक्तांना सांगून त्याची चौकशी करावी व जे बेकायदेशीर होर्डिंग आहेत व कायदेशीर होर्डिंग आहेत, जे धोकादायक आहेत ते होर्डिंग त्वरित काढण्याचे आदेश तुम्ही तुमच्या सह आयुक्तांना द्यावे. व काही होर्डिंग आज सकाळी आम्ही एक फेरफटका मारला असता, बघितलं असता काही होर्डिंगला सपोर्टिंग खांब सुद्धा वाकडे झालेले आहेत, काही होर्डिंग पूर्ण वाकडे झालेले आहेत. तर हे याचं कुठे ना कुठे महानगरपालिका, आपली महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी हे त्या ठिकाणी बघून सुद्धा त्या ठिकाणी कारवाई करत नाही. तर कुठेतरी महानगरपालिका सपोर्ट करते का ठेकेदारांना? ज्या ठेकेदारांना हे होर्डिंग दिलेले आहेत चालवण्यासाठी ते कुठेतरी सपोर्ट करते असं मला वाटतं. पण आपण त्याच्यावरती कारवाई कराल अशी मी आशा बाळगतो. व थोड्या दिवसापूर्वीच आनंदनगर येथे एक होर्डिंग पडली होती. त्यानंतर त्याच ठेकेदारांनी ती होर्डिंग काढून नवीन होर्डिंग त्या ठिकाणी दुसरी होर्डिंग बसवण्यात आली. तर कुठे ना कुठेतरी तुमचा सपोर्ट असल्याशिवाय तर ही होर्डिंग चालू नाहीये ना, ही होर्डिंग परत कशी नवीन बांधण्यात आली? तर माझं एक निवेदन आहे की वसई विरार नालासोपारा महानगरपालिकेच्या क्षेत्राच्या हद्दीमध्ये जेवढे होर्डिंग आहेत बिल्डिंग वरती, आज बघा तुम्ही बघा प्रत्येक बिल्डिंग वरती होर्डिंग आहेत, ते मोठे मोठे होर्डिंग आहेत, ते काढण्यात यावे. जर भविष्यात वादळ आलं, काही आलं, हवेचे काही मोठे नुकसान हे आली, आपत्ती आली, तर त्यावेळेस ते होर्डिंग उडून पडले आणि त्यात लोकांचे जीव गेले तर त्याला जबाबदार कोण? महानगरपालिका जबाबदार घेणार का? तर माननीय आयुक्त साहेब यांना हात जोडून विनंती आहे की आपण यावर लवकरात लवकर कारवाई कराल अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.